मित्रांनो, होलाष्टक कधीपासून सुरू होईल? होलाष्टक सुरू झाल्यानंतर या गोष्टी अजिबात करायच्या नसतात. मित्रांनो, रंगांचा सण होळी हा हिंदू धर्मातील प्रमुख आणि सर्वात मोठ्या सणांपैकी एक आहे. या सणादरम्यान लोक एकमेकांना रंग लावतात आणि एकमेकांना आलिंगन देऊन एकमेकांना आनंद आणि समृद्धी सुट्टीच्या शुभेच्छा देतात. धार्मिक श्रद्धेनुसार होळीच्या आधीचे आठ दिवस खूप धोकादायक मानले जातात. असे मानले जाते की या काळात नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढतो. या काळाला होलाष्टक असं म्हणतात. होळीच्या आठ दिवस आधी हा काळ सुरू होतो आणि या काळात कोणतेही शुभ किंवा नवीन कामं केले जात नाही. होलाष्टक का धोकादायक मानला जातो हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि होलाष्टक कधी सुरू होईल हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत आणि होलाष्टक दरम्यान कोणते कामं आपण करायला नाही पाहिजे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. होलाष्टकचे वर्णन पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात भगवान विष्णूंचे दोन महान भक्त होते, प्रल्हाद आनंद आणि हिरण्यकशिपू याची बहीण होलिका. होलाष्टकच्या या आठ दिवसात प्रल्हादचे वडील हिरण्यकशिपू यांनी त्यांचा मुलगा प्रल्हादला विविध प्रकारचे छळ केले. शेवटच्या दिवशी हिरण्यकशिपूने त्यांची बहीण होलिकेला प्रल्हादसोबत अग्नीत बसण्यास सांगितले, परंतु होलिका जळाली, परंतु प्रल्हाद वाचला. म्हणूनच शास्त्रांमध्ये हे आठ दिवस अशुभ मानले जातात. होलाष्टक कधी सुरू होतो? हिंदू कॅलेंडरनुसार होलाष्टक फाल्गुनाच्या शुक्ल पक्षाच्या अष्टमी तिथीला सुरू होते आणि फाल्गुनाच्या पौर्णिमाच्या दिवशी होलिका दहनाने हे होलाष्टक संपते. यावर्षी होलाष्टक तेवीस फेब्रुवारी रोजी सुरू होणार आहे आणि तीन मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. होलाष्टक सुरू झाल्यानंतर म्हणजेच तेवीस फेब्रुवारीपासून तीन मार्चपर्यंत काही गोष्टी करायला नाही सांगितलं जातं. होलाष्टकच्या या आठ दिवसात लग्न, मुंडन आणि गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य केले जात नाही. या काळात अनेक कुटुंब नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा मोठी खरेदारी सुद्धा टाळत असतात, कारण असे मानले जाते की या काळात केलेल्या कृतीचे चांगले परिणाम आपल्याला मिळत नाही. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या आठ दिवसात कोणतेही शुभ कार्य किंवा कोणतेही नवीन कामं, काही खरेदारी अजिबात करू नका तेवीस तारखेपासून ते तीन मार्चपर्यंत, कारण या दरम्यान असणार आहे होलाष्टकाचा प्रभाव. मित्रांनो, तसेच साखरपुडा असेल, मांगलिक कार्य असेल, बारसं असेल, भूमिपूजन असेल, गृहप्रवेश असेल, मौल्यवान खरेदी असेल, नामस्मरण आपण या दरम्यान करावं, देवाची भक्ती करावी, दानधर्म करावा, गरजूंची मदत करावी. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.